तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दीपक भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. आवाज पुन्हा.
प्रभाग क्रमांक 9मध्ये शिवसेनेचे उमेदवार अजय गोंदावळे आणि पूजा आरवारी यांनी प्रचाराला शुभारंभ केलेला आहे. घरोघरी जाऊन ते प्रचार करतात. अजयभाई, तुम्ही डोअर टू डोअर जाताय, घरोघरी प्रचार करताय, कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला?
माननीय आमचे आमदार दीपकभाई केसरकर यांनी आमच्यावर जी जबाबदारी दिलेली आहे आणि संजूभाई परब यांनी पण जी जबाबदारी दिली आहे, या जबाबदारीतून आम्ही एक या वॉर्डचं प्रतिनिधित्व करण्यासाठी आज दोघंही आम्ही सज्ज आहे. आणि शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण निशाणी ही निशाणीवर आम्ही आज मतं मागण्यासाठी लोकांकडे फिरत आहोत आणि चांगला प्रतिसाद आहे लोकांकडून चांगला प्रतिसाद मिळतो आहे, लोकांकडून चांगले आशीर्वाद मिळत आहेत, घराघरात आमचं स्वागत होत आहे आणि लोकांना वाटतं की एक स्थानिक उमेदवार या ठिकाणी असावा आणि स्थानिक उमेदवाराकडूनच आपली जी काय विकास कामे असतील किंवा आपल्या ज्या अडीअडचणी असतील ह्या सोडवल्या जाऊ शकतील असा लोकांचा विश्वास आहे. त्यामुळे लोकांनी सांगितल्याप्रमाणे आणि लोकांच्या आशीर्वादाप्रमाणे आज आम्ही इथे उभे आहोत आणि लोकांनी सांगितलं की तुम्हीच बहुमताने निवडून याल अशी लोकांनी आमच्याकडे सांगितल्यामुळे लोकांनी आम्हाला, त्यामुळे आम्ही खूप विश्वासाने या ठिकाणी काम करत आहोत, लोकांच्या घरोघरी पोचत आहोत आणि लोकांनी आम्हाला शुभ आशीर्वाद दिलेले आहेत. त्यामुळे ठीक आहे, एकदम चांगली गोष्ट आहे.
निश्चितच तुम्ही सुद्धा प्रचार करताय, प्रचारात उतरलेला आहात. महिलांचा कसा प्रतिसाद मिळतोय, काय विश्वास व्यक्त करता?
महिलांचा खूप चांगला प्रतिसाद आहे. आताच तुम्ही माझ्या मागे पण बघू शकता, खूप चांगला प्रतिसाद आहे. त्या विश्वासाने माझ्यासोबत जोडल्या जात आहेत. त्यांच्या काही आहेत प्रश्न आहेत, ते मी या पदावर बसल्यावर नक्कीच सोडवणार आहे. मी त्यांना तसं आश्वासनही दिलं आहे. दीपकभाईंनी जो माझ्यावर विश्वास टाकला आहे, संजूभाईंनी जो माझ्यावर विश्वास टाकला आहे, तो मी ह्या पदावर बसल्यावर नक्कीच त्यांच्या विश्वासाला पात्र ठरेन आणि माझ्या महिलांच्या, माझ्या सहकारी ज्या महिला आहेत त्यांच्या सगळे जे काय प्रश्न आहेत ते सोडवेन.
निश्चितच तुमचे पती निवडणुकीच्या रिंगणात आहेत, कसं तुम्ही बघता ह्या प्रचाराकडे? तुम्ही सुद्धा स्वतः त्या प्रचारामध्ये उतरलेला आहात, कसा प्रतिसाद मिळतोय, त्यांची पत्नी म्हणून काय वाटतं?
मला खूप आनंद वाटतो या बाबतीत आणि मी कायम ह्यांच्याबरोबर राहणार आणि मदत करत राहणार.